ते बिचारे प्रचार तर करणंच आहे, नाईलाज असतो, यावं लागतं. आमदार झालाय चुकून पण सांभाळावंच लागतं. आमदार मागून बोलायचा, बिचारा पुढं बोलायचा, केविलवाणी परिस्थिती होती. मी काय त्याच्यावर जात नाही, परंतु या सगळ्या याच्यामध्ये काही गमतीदार गोष्टी आम्हाला पाहायला मिळाल्या. इथं खूप चांगल्या पद्धतीनं सत्यजित तांबे यांनी सांगितलंय की MIDC कसा करता, कसे प्रयत्न केले, काय लागतं, पाणी कसं लागतं, हे त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे सांगितलेलं आहे. आता त्यांनी MIDC मंजूर केली असं सांगितलं, फोन केला डायरेक्ट, MIDC मंजूर, MIDC मंजूर, फार चांगलं आहे. मग ते काल ते ऐकण्यासारखं बरं का त्यांचं.
इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे MIDC पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, 15 दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार MIDC जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या 2 महिन्यात आम्ही 2Gचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं MIDCचं, ते आम्ही नक्की काढू.
आता दुसरी एक व्हिडिओ ऐका तुम्हाला.
लावावं लागतं का बघ. हॅलो,
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
जिथं जाल तिथं MIDC मंजूर. लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला, थोडं पाणी पाहिजे, ते म्हणतात धरण मंजूर. लोक म्हणतात धरण कसं काय होणार, नदी नाही, नदी मंजूर. नदीला पाणी कुठून येणार, डोंगर पाहिजे, डोंगर मंजूर. अरे बनवा बनवी करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये. तुम्हाला फंडे करायची सवय आहे, इलेक्शन फंडे, ते काय थोडे फंडे करतात बघा. लोक आमचे भारी आहेत ना, त्याला सगळं कळतंय, लक्षात ठेवा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांगतो. काल सगळं मंजूर होतं. आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तो विषय निव्वळ संगमनेर पुरतो नाही, ते पूर्णपणे महाराष्ट्राचा विषय. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारचे बांधकामं झालेले आहेत. करायचं ठरलं तर राज्याचा निर्णय करावा लागतो आणि अनेक वेळा त्या बाबतीतला निर्णयाचा प्रयत्न आमचा झालेला आहे. काही मार्ग निघाला तर आनंदच आहे. सत्यजित प्रयत्न करतो, त्याच्या हाताला यश येवो, माझ्या शुभेच्छा आणि पाठिंबा कायम त्यांच्या मागे.